हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी काळा घेवडा घेतलेला आहे हो, आणि काळा घेवडा ह्यो छान मस्त दाणेदार होता. सर्व दाणे मी काढून निसून घेतलेला आहे हो. तर आपल्याला ह्याच्यापासून खूप छान रेसिपी बनवायची मैत्रिणींनो. इथे एक बटाटा घेतलेला आहे, तर आपल्याला बटाट्याची ही संपूर्ण साल मी काढून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो ही रेसिपी खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि खायला पण खूप चवदार लागते. तर पाहू शकता बटाट्याची संपूर्ण मी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बटाटा आपल्याला छान बारीक फोडी करून घ्यायच्यात. इथे मी एक बटाटा घेतला आहे, तुम्ही दोन पण बटाटे घेऊ शकता. भाजी जर तुम्हाला जास्त करायची असेल तर दोन बटाटे तुम्ही घेऊ शकता. मला भाजी एवढी जास्त नाही करायची, त्याच्यामुळे मी इथे एकच बटाटा घेतलेला आहे. तर छान असे आपल्याला बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. तुम्हाला जर वाटलं मोठे मोठे बटाट्याच्या फोडी ठेवायच्या तर तुम्ही मोठ्या पण ठेवू शकता किंवा अशा बारीक केल्या तरी पण चालेल. तर सर्व बटाटा आपल्याला ह्याच्यात भरून घ्यायचा आहे आणि हे दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे बटाटा आणि काळा घेवडा. तर आता हे साईडला ठेवूया आपण. त्यानंतर इथे बघा मी एक टमाटा घेतला आहे मीडियम साईजचा. तर आपल्याला हे टमाटा काय करायचं आहे मैत्रिणींनो, मी स्वच्छ धुवून घेतलेला, तर आपल्याला आता बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. ह्याला जास्त काही साहित्य लागत नाही मैत्रिणींनो आणि मी वाटण पण नाही काढणार, बिन वाटण काढताच ही रेसिपी बनवणार आहे. खूप छान होती, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि वाटण जर केलं तरी पण ही भाजी खूप छान होती. वाटण करून आपण कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक हे वाटून जरी तुम्ही भाजून मसाला केला ना, खूप छान याचा रस्सा होतो. किंवा अशा पद्धतीने जरी रेसिपी केली, ही मी अशी लथपथीत रेसिपी करणार आहे ओलसर, ती पण खूप छान होती वाटण न घालता. तर टमाटा पाहू शकता इथे छान बारीक चिरून घेतलं आहे मी. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला ही कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची बघा. मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा.
छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट पण वाचायला मला खूप आवडतं मैत्रिणींनो. आणि तुम्ही मला असा सपोर्ट करताय ते पण खूप तुमचं धन्यवाद. कायम तुमचा सपोर्ट मला असाच राहू दे मैत्रिणींनो. तर आपली कोथिंबीर बघा बारीक चिरून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी छान बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेणार आहे. बघा एकच कांदा घेतलेला आहे, तुम्हाला जर वाटले तर तुम्ही दोन पण कांदे घेऊ शकता. कांदा छान मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे लसूण घेतला आहे भरपूर सारा. लसूण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं हे लसूण ठेचून टाकायचा किंवा लसणाची पेस्ट करून टाकायची, तुम्ही ती पण टाकू शकता, पण मी इथे चिरूनच घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, अद्रकचा तुकडा घेतला आहे बघा. अद्रक आपल्याला छान असं बारीक किसणीने ह्या किसून घ्यायचे. कसं भाजीमध्ये अद्रक असलं ना भाजीला खूप छान टेस्ट येते आणि शरीरासाठी पण अद्रक खूप चांगलं असतं. त्यासाठी तुम्ही आवर्जून अद्रकचा वापर इथे भाजीमध्ये करू शकता. ते छान असं आपलं अद्रक किसून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ते हे सर्व माझे चिरून झाले बघा, अद्रक, लसूण, कांदा, टमाटा, कोथिंबीर. तर आता आपण काय करायचं आहे, गॅस वळायचं आहे मैत्रिणींनो आणि गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर मी छोटा कुकर ठेवून घेणार आहे. आज आपण कुकरमध्ये भाजी करणार आहे, कारण टिफिनसाठी घाईच्या गडबडीमध्ये कुकरमध्ये 2 शिट्ट्यामध्ये झटपट ही भाजी होऊन जाते. इथं तेल टाकून घेते बघा मी, साधारण एक दीड पळी तेल टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता. आणि मैत्रिणींनो तेल छान तापलं ना त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची बघा. मोहरी छान तडतडली ना त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण आपलं छान फुललं की त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. लसूण पण छान परतून द्यायचं आहे आपल्याला तेलावर. लसूण परतल्याच्या नंतर मी कांदा टाकून घेणार आहे. एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलेला आहे. आणि कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा आणि खूप चविष्ट, खूप छान भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते. ते एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरलेला तो टाकून दिला आहे. आणि टमाटा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचं आहे बघा कांद्यासोबत अशा पद्धतीने.
त्यानंतर इथे मी अद्रक किसून घेतलं होतं ते टाकून दिले. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला तेलावर आणि हे सर्व परत एकदा छान परतून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही. छान परतल्याच्या नंतर एक चमचा मी हळद टाकून घेतली. त्यानंतर इथे मी बेडगी मिरची पावडर टाकून घेणार आहे कलरसाठी, आपल्या भाजीला कलरसाठी. त्यानंतर धना पावडर घेतली बघा 1 चमचा आणि कांदा मसाला 2 चमचे मी घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तिखट तुम्ही तुमच्या कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त तिखट लागतं कोणाला कमी लागतं, त्याप्रमाणे मसाले तुम्ही इथे ॲड करू शकता. पाहू शकता इथे मी किचन किंग मसाला 1 चमचा टाकलेला आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत अशा पद्धतीने. परतून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, काळा घेवडा आणि बटाटा तो टाकून द्यायचा आहे ह्याच्यात आणि हे पण आपल्याला छान मस्त असं परतून घ्यायचे बघा मसाल्यासोबत. मैत्रिणींनो, ह्याचा पातळ रस्सा तुम्ही केला ना खूप टेस्टी होतो किंवा अशी लपथपीत भाजी जरी बनवली तरी खूप छान लागते. हे छान परतून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे बघा मी 1-1.5 चमचा छान भाजून कूट केलेला तो टाकून दिलेला आहे. दुसरं काही वाटण मी ह्याच्यात टाकलेलं नाही आहे, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. का तर आपली भाजी छान मिळून येते, त्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि खायला पण खूप छान टेस्टी येते शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला. हे सर्व छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला 1 ग्लास इथे पाणी टाकून घ्यायचे बघा, कारण भाजी आपल्याला जास्त पातळ करायची नाही, अशी लपथपीत भाजी बनवायची, त्याच्यामुळे पाणी मी कमी टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची बघा. भाजीला आपल्या उकळी पण मैत्रिणींनो आलेली आहे आणि कुकरचं झाकण लावायचे आणि 2 शिट्ट्या आपल्याला ह्या भाजीच्या करून घ्यायच्यात. कुकर थंड झाला की मैत्रिणींनो मग मी खोलून तुम्हाला दाखवते भाजी आपली झाली आहे का म्हणून. तर पाहू शकता कुकर थंड झालेला आहे, तर झाकण खोलून आपण पाहूया भाजी झाली आहे का आपली. मस्त अशी भाजीला खूप छान तरी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर टाकून घ्यायची वरून आपल्याला आणि सर्व भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने.
तर मैत्रिणींनो, काळ्या घेवडा आणि बटाटा ही भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते पण कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटू.